मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट दुपारनंतरचे आजचे तुरीचे बाजारभाव दिनांक 18/4/2025. बाजारभावामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळाला आहे, महाराष्ट्रात तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, परभणी असेल, अकोला असेल, अमरावती असेल, नागपूर, वर्धा, यवतमाळ, लातूर या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव तुरीला मिळाला आहे 9200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी तुरीला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला तुरीला सर्वाधिक बाजारभाव कुठे मिळत आहे. 7000 ते 9000 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. 9200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. काळ्या तुरीला जर तो बाजारभाव काळ्या तुरीला मिळाला आहे. तसेच पांढरी आणि लाल तूर 7000 ते 8000च्या घरात आहे. बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट ज्या ठिकाणी आजच्या तुरीचा बाजारभाव अकोला 2218 क्विंटल आवक आली होती. 6000 ते 7480 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये 7000 रुपये प्रति क्विंटल आहे. अकोल्याचा विचार जर केला तर 60 ते 70-75 रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला दिसतात. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट या ठिकाणी आज एकूण आवक आलेली होती. वरुड राजुरा बाजार 156 क्विंटल आवक आली होती. 4800 ते 7200 रुपये सरासरी दर आहे. 6900 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं पैठण मार्केट 61 क्विंटल आवक आली होती. 6751 ते 6781 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर जो होता 6761 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये पैठणचा विचार जर केला तर त्यानंतर पुढील मार्केट कारंजा इथे सर्वात जास्त तूर मार्केट आवक आलेली होती. 1625 क्विंटल सरासरी बाजारभाव मिळाला आहे 6600 ते 7300 रुपये. सर्वसाधारण दर या ठिकाणी बघायला मिळतो आपल्याला 7000 लाल जातीची तूर या ठिकाणी होती. त्यानंतर जालना पांढरी तूर 2000 क्विंटल आवक आली होती. 6600 ते 7234 रुपये प्रति क्विंटल सरासरी दर जो आहे 7125 रुपये जालना येथील पांढऱ्या तुरीला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढची मार्केट गंगापूर काळी तूर या ठिकाणी 6 क्विंटल आली होती आणि महाराष्ट्रातील सर्वात उच्चांकी बाजारभाव गेल्या काही महिन्यातील 8700 ते 9200 रुपये प्रति क्विंटल सर्वात जास्त सरासरी दर या ठिकाणी मिळाला आहे 9000 रुपये प्रति क्विंटल होते. महाराष्ट्रातील आजच्या तुरीचे बाजारभावाची लेटेस्ट अपडेट. बाजारभावातील सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सरासरी बाजारभाव लातूर असेल, अकोला असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट तूर अपडेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार होत आहे. याच्याविषयीचे लेटेस्ट अपडेट आमच्या चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज येत असते. व्हिडिओ बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात व्हिडिओला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्याला कमेंटमध्ये सांगा की आपल्या परिसरात आजच्या मितीला तुरीला बाजारभाव काय आहे. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच प्रकारचं प्रेम आम्हाला लाईक, सबस्क्राईब, कमेंटच्या माध्यमातून चॅनलला देत जा आणि इथून पुढे नवीन नवीन बाजारभाव आपल्यासाठी आम्ही रोजच्या रोज घेऊन येत जाऊ. धन्यवाद मित्रांनो.